D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
चालू गाडीतून उतरणारया मुलीचा जीव वाचविण्यात नाशिकरोड रेल्वे लोहमार्ग पोलिसांना यश आले आहे. आज दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सकाळी प्लॅटफॉर्म दोनवर काशी एक्सप्रेस या गाडीमध्ये मानसी सचिन बोरसे, राहणार कामटवाडा, नाशिक ही मुलगी चुकून एस टू या डब्यात बसले. तिच्या लक्षात आल्यावर तिने रेल्वे गाडी सुरू असतानाच विरुद्ध दिशेने उतरण्याचा प्रयत्न केला. तिचा तोल जाऊन मोठा अपघात होण्याची दाट शक्यता असताना लोहमार्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार संतोष उफाडे पाटील हे रेल्वे स्थानकावर गुन्हेगारांची तपासणी करत असताना त्यांच्या हा प्रकार लक्षात आला. त्यांनी तात्काळ स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धावत जाऊन त्या मुलीचा जीव वाचविला. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून वरिष्ठांनी व प्रवाशांनी उफाडे पाटील यांचे कौतुक केले. वारंवार नागरिक आपला जीव धोक्यात घालून जीवघेणा प्रवास करत असतात. यात अनेक प्रवाशांनी आपला जीवसुद्धा गमावलाय. D News विशेष प्रतिनिधी, नाशिक.